प्रेक्षको हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका कधी होणार, महाराष्ट्र राष्ट्रपती राजवटीच्या दिशेने या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. 2009 पासून महाराष्ट्र आणि हरियाणा या दोन्ही राज्यांच्या निवडणुका एकमेकांबरोबर घेतल्या जात होत्या, परंतु यावेळी मात्र वेगळं घडलेलं आहे. जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन राज्यांच्या निवडणुका होत आहेत, परंतु हरियाणा या राज्याबरोबर महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक निवडणूक आयोगाने घेतलेली नाही. त्यामुळं महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका या कधी होणार याबाबत सध्या वेगवेगळ्या चर्चा सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. या निवडणुका ऑक्टोबरमध्ये होतील की नोव्हेंबरमध्ये होतील अशा वेगवेगळ्या चर्चा आहेत. 26 नोव्हेंबरला सध्याच्या विधानसभेची म्हणजेच विधानसभा 26 नोव्हेंबरपर्यंत तिचं अस्तित्व असणार आहे. 26 नोव्हेंबर पूर्वी विधानसभा निवडणुका घेणं हे कायद्यानं खरं तर गरजेचं आहे, परंतु सध्या महाराष्ट्रातील राजकीय स्थिती पाहता mahayuti सरकारसाठी आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षासाठी राज्यामध्ये अनुकूल असं राजकीय वातावरण नाही. लोकसभा निवडणुकीने जो जनादेश महाराष्ट्रातील जनतेने दिलेला आहे त्या जनादेशामुळे खरं तर भारतीय जनता पक्षाच्या आणि महायुतीच्या चिंता वाढलेल्या आहेत. त्यामुळं लोकांना आपल्या बाजूला वळवण्यासाठी, जनमत आपल्या बाजूला वळवण्यासाठी वेगवेगळे हातखंडे सरकारकडून वापरले जात आहेत. हरियाणा, जम्मू काश्मीर या दोन राज्यामध्ये सध्या निवडणुकांचा प्रचार सुरू झालेला आहे, परंतु या दोन्ही राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षासाठी अनुकूल अशी स्थिती नाही आणि विशेष करून हरियाणा या राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष हा जबरदस्त बॅकफूटवरती दिसतोय. हरियाणामधील जे स्थानिक पत्रकार मंडळी आहेत, राजकीय विश्लेषक आहेत, त्यांच्या अंदाजानुसार यावेळी 2/3 मेजॉरिटीसह congress पक्षाचं सरकार सत्तेवरती येऊ शकतं. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात किंवा तेथील भारतीय जनता पक्षाच्या सरकार विरोधात प्रचंड अशी नाराजगी आहे. लोकसभा निवडणुकीत हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षाला पराभव स्वीकारावा लागलेला आहे. म्हणजे 2014 आणि 2019 मध्ये हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षाचे 10 पैकी 10 आमदार, 10 पैकी 10 खासदार निवडून आले होते, परंतु 2024 मध्ये हरियाणात भाजपचे केवळ 5 खासदार निवडून आलेले आहेत. त्यामुळं जम्मू काश्मीर आणि हरियाणा या राज्यांचा निकाल लागल्यानंतर जे काही राजकीय चित्र स्पष्ट होईल त्या चित्रावरती आधारित निर्णय, म्हणजेच या दोन राज्यामध्ये जर बीजेपीला अनुकूल असा निर्णय लागला तर महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका या लवकर घेतल्या जाण्याची चिन्ह दिसत आहेत. जर हरियाणा आणि जम्मू काश्मीर या दोन्ही राज्यामध्ये बीजेपीच्या विरोधात निर्णय गेला तर महाराष्ट्रातील निवडणुका या पुढे देखील ढकलल्या जाऊ शकतात, अशा प्रकारचं एक प्रकारचं वक्तव्य माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेलं आहे. म्हणजे हरियाणा आणि जम्मू काश्मीर या दोन्ही राज्यांमध्ये भाजपसाठी खरं तर सध्या एक धोक्याचं चित्र हे दिसत आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षासाठी सर्व काही अनुकूल नाही. त्यामुळं महाराष्ट्रातील निवडणुका या भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जर हरियाणा, जम्मू काश्मीर, महाराष्ट्र या राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता गेली किंवा पराभव स्वीकारावा लागला तर केंद्रातील भारतीय जनता पक्षाचं सरकार म्हणजेच एनडीएचं सरकार अस्थिर होण्याची जास्त शक्यता आहे, अशा प्रकारचं वक्तव्य सुद्धा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेलं आहे. ज्या पद्धतीनं अटल बिहारी वाजपेयी यांना केवळ 13 दिवसांत आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा लागला, त्याबरोबर त्यांचं एक सरकार 13 महिनेही टिकलं. म्हणजे नरेंद्र मोदी यांचं सरकार राज्यामध्ये म्हणजे केंद्रामध्ये पूर्ण बहुमताचं नसल्यामुळं आणि हे सरकार दुसऱ्या राजकीय पक्षांच्या पाठिंब्यावरती चालत असल्यामुळं जर राजस्थान, जम्मू काश्मीर, हरियाणा, महाराष्ट्र त्याचबरोबर झारखंड या राज्यामध्ये जर निवडणुकीनंतर चित्र म्हणजेच विधानसभा निवडणुकीनंतर वेगळं चित्र उभं राहिलं तर भारतीय जनता पक्षाला केंद्रातील सत्ता गमवावी लागू शकते, अशा पद्धतीचा चर्चा सुद्धा यामुळं सुरू होऊ शकते किंवा एक दबाव हा नरेंद्र मोदी यांच्या सरकारवरती हा विरोधी पक्षांचा वाढू शकतो आणि भारतीय जनता पक्षाला ज्या पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे अशा सहयोगी पक्षांची मागणी किंवा त्यांचा दबाव हा वाढू शकतो. महाराष्ट्रामध्ये सरकार सत्तेवरती येणं ही बीजेपीची सर्वात मोठी गरज आहे.
जरी सध्या मुख्यमंत्री eknath shinde असले तरी सुद्धा सरकारची सूत्रे ही भारतीय जनता पक्षाच्या हातात आहेत आणि एकंदरीत devendra fadnavis हाच या mahayuti सरकारचा खरा चेहरा आहे हे लपून राहिलेलं नाही. परंतु या सरकारकडं कोणताही स्वतःचा वेगळा असा अजेंडा नाही. जनतेच्या अडीअडचणी, दुःख किंवा प्रश्न हे सोडवण्यात हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. केवळ अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ज्या लोकप्रिय योजनांची अनाउन्समेंट किंवा घोषणा ही मुख्यमंत्री eknath shinde यांच्या सरकारने केली, त्या योजनांच्या बळावरतीच आपण पुन्हा एकदा सत्तेमध्ये येऊ अशा प्रकारचा एक भाबडा आशावाद या सरकारला खरं तर सध्या तारताना दिसतोय. म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या विजेची बिलं माफ करणं असोत, वयोश्री ही ज्येष्ठ नागरिकांसाठी चालू केलेली योजना असो किंवा मुलींसाठी मोफत शिक्षणाची योजना असो, अशा वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून महिला, तरुण वर्ग, शेतकरी यांना आपल्या बाजूला वळवण्याचा एक भाबडा प्रयत्न या सरकारचा सुरू आहे. परंतु केवळ लाडकी बहीण योजना किंवा वेगवेगळ्या ज्या योजना सरकारने सर्वसामान्य लोकांसाठी चालू केलेल्या आहेत त्या योजनांच्या पाठबळावरती सरकारविषयी असणारी नाराजगी, सरकारविषयी असणारी अँटी इन्कम्बन्सी कमी होईल का, तर त्याचं उत्तर निगेटिव्ह मध्येच म्हणजे नकारार्थीच द्यावं लागेल. त्यामुळे या चिंतेतूनच महाराष्ट्रातील निवडणुका या पुढे सुद्धा जाऊ शकतात. म्हणजेच 26 नोव्हेंबर नंतर या निवडणुका घेतल्या जाऊ शकतात. महाराष्ट्रातील महिलांपर्यंत जास्तीत जास्त मुख्यमंत्री लाडकी बहीण योजने माध्यमातून पैसा पोचवून एक प्रकारे महिलांची एक वोट बँक बनवण्याचा एक प्रयत्न हा सरकारचा दिसत आहे. जवळजवळ 2 कोटी महिलांपर्यंत लाडकी बहीण योजना पोहोचवण्याचं सरकारचं टार्गेट दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 4-4.5 कोटीच्या आसपास महिला मतदार आहेत आणि त्यातील निम्म्या महिला मतदारांपर्यंत या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून एकंदरीत पैसा पोहोचवण्याचं काम किंवा 1,500 रुपये पोहोचवण्याचं काम सरकारचं आहे. नोव्हेंबर पर्यंत जर या निवडणुका 26 नोव्हेंबर पूर्वी झाल्या तर जवळजवळ जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर असे जवळजवळ 5 हप्ते म्हणजे 7,500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील आणि त्याचा फायदा निवडणुकीमध्ये महायुतीला होईल अशा प्रकारचा एक आशावाद या सरकारला वाटत आहे. महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू शकते अशा प्रकारचं विधान माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेलं आहे. पृथ्वीराज चव्हाण यांचं विधान किंवा त्यांनी केलेलं वक्तव्य हे नेहमीच राजकारणामध्ये गांभीर्याने घेतलं जातं आणि केंद्र सरकारमध्ये काम करण्याचा एक मोठा अनुभव हा पृथ्वीराज चव्हाण यांना आहे. केंद्रातील म्हणजेच जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन राज्यामध्ये जर भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला तर केंद्रातील भारतीय जनता पक्षाचं सरकार अस्थिर होऊ शकतं. ज्या पद्धतीनं अटल बिहारी वाजपेयी यांना 13 दिवसात आपल्या प्रधानमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला किंवा 13 महिनेच त्यांचं एक सरकार टिकलं, तसंच मुदतपूर्वच केंद्रातील नरेंद्र मोदी यांचं सरकार सत्तेवरून बाजूला होऊ शकतं. त्यामुळं महाराष्ट्रात कोणत्याही राजकीय परिस्थितीत पुन्हा एकदा सत्ता मिळवायचीच असा इरादा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा आहे आणि त्या इराद्याच्या आधारावरतीच सरकार म्हणजेच भारतीय जनता पक्ष कोणताही निर्णय घेऊ शकतो. सध्याचा निवडणूक आयोग आणि एकंदरीत निवडणूक आयोगाचे निर्णय हे निपक्षपाती वाटत नाहीत. निवडणूक आयोग भारतीय जनता पक्षाच्या प्रभावाखाली असल्याचं वाटत आहे, कारण गेल्या 10 वर्षामध्ये निवडणूक आयोगाने जी क्रियाशीलता दाखवलेली आहे किंवा जी निर्णय प्रक्रिया ज्या पद्धतीनं राबवलेली आहे त्यामुळं निवडणूक आयोगाच्या निष्पक्षतेवरती खरं तर शंका घेण्यास वाव आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील निवडणुका बघता आणि एकंदरीत सध्या महाराष्ट्रातील राजकीय स्थिती पाहता या निवडणुका पुढे ढकलण्याची म्हणजेच या निवडणुका नोव्हेंबर नंतर सुद्धा म्हणजे डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये सुद्धा होऊ शकतात. म्हणजेच 26 नोव्हेंबर पर्यंत जर महाराष्ट्रात निवडणुका पार पडल्या नाहीत आणि जर 26 नोव्हेंबर नंतर महाराष्ट्रात निवडणुका पार पडल्या तर अर्थातच महाराष्ट्र एक प्रकारे राष्ट्रपती राजवटीच्या दिशेनेच एक प्रकारे वाटचाल करतंय असंही आपण म्हणू शकतो. त्यामुळं सध्या महाराष्ट्रामध्ये जे राजकीय चित्र दिसत आहे ते राजकीय चित्र पाहायला गेलं तर महायुतीसाठी सर्व काही अनुकूल नाही. जमिनीवरती म्हणजे प्रत्यक्ष लोकांच्या मध्ये, जनतेमध्ये एक नाराजगी या सरकारविषयी आहे आणि विशेष करून ग्रामीण भागामध्ये, शेतकऱ्यांमध्ये, तरुण वर्गामध्ये.
आणि ही नाराजगी कमी करण्याच्या दृष्टीनं काही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यासारख्या काही योजना जरी सरकारने लागू केली असल्या तरी सुद्धा त्याचा फायदा किती प्रमाणात या सरकारला मिळेल याबाबत खरं तर शंका आहे. आणि त्याचबरोबर महायुतीमध्ये सध्या जागा वाटप असेल, त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल किंवा त्याचबरोबर इतर ज्या योजना असतील त्यांचं श्रेय घेण्याचा एक श्रेयवाद सुरू आहे. म्हणजेच महायुतीमध्ये सर्व काही आलबेल नाही आणि त्याचा फायदा हा विरोधकांना म्हणजेच महाविकास आघाडीला होताना दिसतोय. राज्यातील कायदा सुव्यवस्था असेल ही पूर्णपणे बिघडल्याचं दिसत आहे. हे सर्व पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील निवडणुका या लांबणीवरतीच टाकाव्यात का असाही विचार होऊ शकतो. म्हणजेच लाडकी बहीण योजने माध्यमातून किंवा वेगवेगळ्या लोकप्रिय योजनांच्या माध्यमातून एक जनमत आपल्या बाजूला तयार करण्याचं काम किंवा एक वोट बँक आपल्या बाजूला तयार करण्याचं काम mahayuti सरकारचं चालू आहे का असं सध्या त्यांच्या प्रयत्नांवरून तर दिसतंय. परंतु सध्या जनतेचे जे काय प्रश्न असतील, अडीअडचणी असतील, मराठा रिझर्वेशनचा प्रश्न असेल किंवा शेतकऱ्यांच्या काही अडचणी असतील, शेतकऱ्यांचे काय मुद्दे असतील, प्रश्न असतील, हे सर्व पाहता निवडणुका जेवढ्या उशिरा घेतल्या जातील तेवढं नुकसान महायुतीचं आणि तुलनेनं भारतीय जनता पक्षाचं होणार आहे. सर्वे म्हणजेच सी वोटरचा आणि इंडिया टुडेचा जो मूड ऑफ the नेशनचा सर्वे आलेला आहे त्या सर्वेमधील आकडेवारी आणि एकंदरीत जमिनीवरील किंवा प्रत्यक्ष लोकांमधील राजकीय वातावरण पाहायला गेलं तर bjp साठी धक्कादायक निकाल विधानसभा निवडणुकीनंतर येऊ शकतात अशा प्रकारे आपण म्हणू शकतो. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.